नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा प्रश्न आहे, ताशी 80 किलोमीटर वेगाने नाशिकहून नागपूरकडे जाणारी रेल्वे सकाळी 8 वाजता निघाली व ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी नागपूरकडून नाशिककडे जाणारी रेल्वे सकाळी 10 वाजता निघाली. नाशिक ते नागपूर अंतर 480 किलोमीटर असल्यास दोन्ही गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील? पोलीस भरतीला येणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा कसं सोडवायचं, तर आपल्याला काय दिलेलं आहे, नाशिक पासून नागपूरकडे, ठीक आहे. नाशिककडनं नागपूरला जाणारी गाडी 80च्या वेगाने सकाळी 8 वाजता निघाली आणि नागपूरकडनं 60च्या वेगाने जाणारी गाडी नाशिकला येणारी गाडी 10 वाजता निघाली सकाळी, ठीक आहे. आता बघा हे अंतर दिलेलं आहे आपल्याला, किती दिलेलं आहे, 480 किलोमीटर टोटल अंतर दिलेलं आहे. मग अशा कंडिशनमध्ये काय करतो आपण, नाशिकची गाडी इकडे चालली, नागपूरची गाडी इकडे येते, ह्या दोन्ही वेगांची आपण काय करतो, बेरीज करतो, ठीक आहे. मग बघा 80 अधिक 60 140, म्हणजे वेग किती असणार आहे दोन्ही गाड्यांचा मिळून 140 किलोमीटर प्रति तासाचा वेग असणार आहे. पण मग हा वेग कधी मॅच होतो, दोन्ही गाड्या एकाच वेळी निघाल्या असल्या तर. ही गाडी निघाली 10 वाजता, ही गाडी निघाली 8 वाजता, मग काय करावं लागेल, ह्या गाडीला 10 वाजल्यापासूनचा आपल्याला वेग मॅच करावा लागेल, म्हणजे 8 ते 10 म्हणजे 2 तास. हा जो मधला फरक आहे, ह्या 2 तासामध्ये ह्या गाडीने किती अंतर पार केलेलं आहे, तर 80च्या वेगाने 8 दोने 16, 160 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे, बरोबर. मग हे 160 किलोमीटर अंतर ह्यातून वजा करावं लागेल, जे असणार आहे आपलं 320 किलोमीटर, म्हणजे राहिलेलं अंतर किती, 320 किलोमीटर. जेव्हा दोन्ही गाड्या 10 वाजता सोबतचा जर टायमिंग लावला. मग बघा आपल्याला प्रश्न विचारला एकमेकींना किती वाजता भेटतील, म्हणजे आपल्याला काय काढायची, वेळ. वेळ काढण्याचं सूत्र काय, अंतर भागिले वेग. बघा अंतर आपल्याकडे आता किती शिल्लक राहिलंय, कारण ह्या गाडीने 2 तासामध्ये 160 पार केल्यानंतर 480 160 गेले, फक्त अंतर राहिलेले 320. दोन्ही गाड्यांचा जो एकत्र वेग आहे तो किती असणार आहे, 140. शून्य गेला शून्य गेला, 14 ने 32 ला भागलं की 2.28 हे आपलं उत्तर येतं. आता बघा इथं 2 हे तर आपल्याकडे तास आले, पण हे 28 मिनिटं नाहीयेत. तर हे काय आहेत, जेव्हा आपण भागाकार करतो त्या भागाकारामध्ये आपण संख्येला 100 पकडतो आणि घड्याळाच्या हिशोबाने जेव्हा आपण बघतो तेव्हा ते 60 मिनिटाचा एक तास असतो. मग काय करावं लागेल, 100ला जर 28 तर 60ला किती, ही मांडणी करावं लागेल. इथे आपण काय करतो, तिरकस गुणाकार.
म्हणून 60 गुणिले 28 भागिले 100, शून्य गेला शून्य गेला, बे पंचे 10, 14 दुने 28, 14 संग 84 भागिले 5, 5 1 5, उरला 3, वरून आला 4, 5 सक 30, उरला 4, इथं घेतला पॉईंट, इथं आला 0, 5 8 40, 0 0, म्हणजेच 16.8. आता हे आपल्याला 16 मिळालेत मिनिट, पण पुन्हा सेम कंडिशन झाली, हा जो 8 आहे हा सेकंद नाही, तर काय करावं लागेल, ह्या 8 म्हणजेच 80, हा 80 कशाला आहे, 100च्या हिशोबाने 80, तर 60च्या हिशोबाने किती, 60 गुणिले 80 भागिले 100, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, 8 संग 48, हे झाले आपले मिनिट. बघा हे 48 मिनिट, सॉरी हे 48 आपले काय झाले सेकंद, हे 48 सेकंद 16 मिनिट, आणि इथे आपण 2 तास काढलेले. जर गाडी सकाळी 10 वाजता सुटली तर तिला किती वेळ लागतोय, 2 तास 16 मिनिटं 48 सेकंद, म्हणजेच ती गाडी दोन्ही एकमेकींना किती वाजता भेटतील, 12 वाजून 16 मिनिटे 48 सेकंदांनी, तास मिनिट सेकंद.